झालं का नाही जेवण? अय जेवण थोडं झालं, अजून कसलं खायचंय तुम्हाला?
हो, थोडं झालं. लय खायला
लय म्हणजे
बक्कळ.
बकळ कसलं अजून? आवाज जाव तुझ्या आई वडिलाला घेऊन काम करायला लागली, म्हणती माझा आई वडील येते तर कामाला. तिचं म्हणणं माझं ये नाही तर म्हणून मी माझ्या आई वडिलांना वडिलांनाच बोलवलं नाही. तिनं बोलवलं, तिच्या नवऱ्यानं बोलवलं. काय करायचं?
आता आपले आपले पाहिजे करून खुरपूई
खुरपूया चला.
निमी निमी.
हा शर्ट तेवढी इकली म्हणजे टेन्शन नाही व.
बरं, अजून एक उद्या एक आज कोण आहे?
आज शुक्रवार आहे.
उद्या शनिवार आहे.
अव टेम्पोला फोन करा, टेम्पोत नेले दीदी. गाडी देत नसेल ती आता.
पाहिजे वैताग
तुम्ही बारक बाळू जाया, तुमच्या हाताखाली वागते सगळं मी.
त्या वरून खाना उद्या न्यायचा.
हा टेम्पोत बरोबर खांडवा ऐकताय.
शनिवारी बाजारात किती पैसे येणार?
किती दोन चार दिवस झालं म्हणती या न्याव न्यावा तर मुदामून करताय ना ऐकल्या ग.
बाजार असल्याशिवाय
बाजार नाही तर कसला या धरा
शनिवारच्या बाजाराशिवाय काय येत नाही ती का?
बास का चपाती.
बास बास. आता भरलं पोट.
आता भरलं पोट, पाणी नव्हतं म्हणून भरलं ना पोट. मी अवघड झालंय तुमचं, काय करायचं? काय वारं तर भार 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 सुटलंय का नाही? वाऱ्यानं तर वैताग आणलाय नुसता. वारं नको असं झालंय, काय करायचं? नको म्हणजे नकोच झालंय वारं. रापाडे येते ते जाते ते येते ते जाते ते, वैताग आलाय बघा. काय करायचं? जनावर बघा कशी बसलेली, एकार्ध फिरतंय एकार्ध बसलंय, आरामशीर बसलेली. काय करायचं? जनावर नको म्हणते ती. हाय एकदा फुगून आली मग टेन्शन नसतंय.
बापू ये. बापू आजारी पडलाय.
बापू त्यात आजारी पडलाय, लय अवघड झालंय यावं, कसं करायचं? हा अवघड झालंय नुसतं. ये बापू इकडे ये बर, ताप आहे का बघू. ये बर बापा, ताप आहे का बापूला बघू. ये बर. कसं झालंय बघा तोंड चित्राचं माझ्या, खराब झाला गो बघड माझं.
बापू ताप आलाय का तुला?
मग
बघू. औषध पाहिलं नाही का?
पाजले की रात्रीच पाजलं होतं.
हाय बारीक ताप.
हाय ताप
बारीक आहे.
इथं नसतं बाहेर, गरम गरमच असतो. हाताला पायाला बघते ताप आलाय का. अवघड झालंय नुसतं.
बापूने शाळेत का बरं गेला नाही तू?
बापाची केस वाढली ती टक्कल करायचा बापूला.
कटिंग करून आला नाही काय नाही पोराच्या.
मिलिटरी कट मारून नाही.
मिलिटरी कट मारा नाही तर कसला सिलेक्टरी कट मारा <laughs>
काय मग बापू, बरं आहे का? आजारी पडलाय हो.
म्हणून दवाखान्यात नेताय व.
म्हणजे आता दवाखान्यात तुम्हाला सांगा जाय आपण.
गाडी आहे का? नेली चुलते ना गाडी, तर काय करायचं?
चालत जाऊ,
चलत जाव. आटपाडी तिघांची काय जवळ आहे काय? चालत जाव, एसटीनं जाव.
इष्टीन जाऊ.
मोठी गाडी घेतली त्यापेक्षा पेंढर गाडी घेतली परवडत नव्हती का? आ चालवा येत नाही ती नाही नावा घेऊन तर काय उपयोग आहे? भाव सगळा चालवतोय. हा भाव झाला मालक. नाही नाव गाडी कशी नाव गाडी तुमची काय उपयोग आहे का नाव गाडी असून तरी? हा
बरं मला जी कुठं जरा आता
तुम्हाला इकायची वेळ आल्यावर इकेल की. लय तुम्ही टेन्शन दिलंय मला नुसतं. तुम्ही आव नीट नीट काही करा घ्यावं.
तू नीट बोल ना.
जनावर बी कना तुम्ही काय नाही. नेमकं करायचंय काय तुम्हाला?
आता मला बिझनेस करायचा,
कशाचा बिझनेस करायचा
बिझनेस करायचा आहे. मी शेअर विकून आता नंतर सांगणार आहे तुम्हाला.
नंतर? कसला आजार कसला असला बिझनेस कसला करायचा?
सकाळी मी गावात जाऊन ठिकाण
कांद्याचा
हो कांद्याचं दिसले का?
कांदा कसं आहे सांगा मित्रांनो. कांदा मोठं लाट आहे
एक नंबर रगील कांदा आणला,
कांदा त्रेपन्न किलो.
त्रेपन्न किलो कांदा आणला. थोडा थोडा नाही, साधा नाही.
कसा किलो कांदा?
वीस रुपये किलो आणला, एक हजार साठ रुपये त्रेपन्न किलो.
वीस रुपये किलो. पैसे आलं म्हणायचं पैशाचं बी दुधाचं बी
दुधाचा पगार आज आला
आला. किती हजार आला दुधाचा पगार?
साडेपाच हजार आलाय.
साडेपाच हजार. बरं झालं. आणा जाऊ बाजार फिजार काहीतरी.
बाजारात उद्या जाणार सगळं.
हा उद्या जाणार. करडई का मी टेन्शन
या करडी कोण लय मोठा बाजार आणणार आहे तुम्ही.
लय मोठा असला कसला लय.
हा तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ मध्ये कळणार आहे.
हम्म
तोपर्यंत नुसतं माझं वाट बघा.
हम्म
त्यांना काय वाटतंय हा भाव येडा आहे. अरे येडा नाही, मी पक्का शाना आहे, पक्का शाना.
होय कळलं.
आजपासून बायको विश्वास ठेवला नव्हता.
आता बायको विश्वास ठेवता येईल.
बायको म्हणत होती, आयुष्याच्या शेवटपत्र साथ देणारी कोण असेल तर ती फक्त बायको असते.
हा बघा आता शब्द बोलल्याला माझा भाव का दादा तकडा बायको ती बायको. शेवटी मी काय म्हणते आधीपासून बायको ती बायकोच असते शेवटी.
आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणारी कोण असेल तर बायको.
बायको आणि आई जन्म देती आई. औ हा बसा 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 खाली बसा ना बसा बस ना हा बसा हम्म, बसा.
कळलं काय?
कळलं.
पण उशिरा सुचलेलं शहाणपण.
हम्म. सगळी वेळ निघून गेल्यावर होत, वेळ निघून गेल्यावर.
पण आता काय उपयोग नाही. वेळ निघून गेली, सगळं बाजारात मांडून बसलो.
हम्म.
आता गिरायकच ना, काय करायचं अशी अवस्था माझी आहे.
होणारच आहे, अजून तर काहीच नाही.
पण होऊ देत नसतो.
हं.
माझी बायको माझ्या सोबत असेल तर या जगात काहीच कमी पडणार नाही.
नाही नाही टाकून आलाय का घ्यायचं बायकोचं लय अं, हे चालू या.
जे खरं आहे ते बोलतो मी, मी खोटं बोलत नसतो.
हो. नाही नाही नाही,
तुला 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 काय कळत नाही त्यातलं.
मला काय कळत नाही, तुम्हाला लय कळत.
हा, मी आज बोतूर शान शान म्हणलं, मला धोका दिलाय, पण धोका देने वाले जिंदगी में आना चाहिए, तब मालूम हो जाएगा दुनिया कैसी है, पता चलेगी.
हम्म. धोका दिला आहे. हिंदी वास वास येतोय म्हणायचं मला.
समझ लो काफी इशारा. कुठके कुठले येते.
ए असल्या तसल्या काय बोल नका मला. तुम्ही हो का पाच हजार रुपये आले त्यातलं थोडं बाजारानं.
पाच हजाराचं एक हजार साठ रुपये गेलं कांद्याचं.
हम्म. पोराला पोराला चार पाचशे रुपये जातील डबल.
गाडीच्या तेलाला सहाशे रुपये जाते.
बरं.
हिशोब कर.
हा चालेल चालेल.
मला खर्चायला पाच पन्नास शंभर जाते.
तुम्हाला काय खर्चायचंय? काय खर्चायचंय तुम्हाला?
मला लागते तिकडे तिकडे माणसं, माझं मैत्री येत, मग त्यांना पाच पन्नास मला लागते.
होय मैत्री आहे त्या गावात तुमचं. नाही नाही इतक्या दिवस मैत्री कुठे गेलत काय?
ती दोन
गाव सोडून का देश सोडून?
दोन अडीच अडीच हजार गायब झाले.
कस काय गायब झालं?
आता अडीच हजार रुपये राहिले, त्यात बाजार आणायचा.
नाही नाही गायब झालं म्हणजे तुम्हाला काय ठेवलं का?
मला बाजारात काय काय नाही सांग.
तेव्हाच यादी करून सांगितले तुम्हाला तीच आणाय. डबल डबल यादी द्यायला मला काय थोबाड आहे, कळलं का? वाईट टाक देऊ नका तुम्ही नुसता मला. तुम्ही आव ऐका की जावा जावा आणा जाऊ काहीतरी बाजारात जा.
बाजारात तू
हम्म.
पगार आलाय, आता वापर करायचा बघा.
हम्म.
मी पाच हजारात जाऊ दे.
आता म्हणलं अडीच हजार रुपये गेलं कुठं? मग तुम्ही घातलं डबऱ्यात.
अडीच ए अडीच हजाराचं मी असं नियोजन करणार, पंधरा दिवस बाजार आपल्याला जाते.
अहो कसलं असलं या. हम्म.
बचत करायला शिकलं पाहिजे, बचत
होय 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 बचत करून येतोय तुम्हाला.
बचत करायला शिकली पाहिजे. म्हणजे कळतंय बावान गबात दाबलं किती.
हम्म.
गबा दाबू द्या नाही दाबू द्या काय उद्या फक्त मला टेन्शन देऊ नका तुम्ही.
हे बघ त्याचा विषय काढायला त्याचा विषय करायचा.
शनिवार आहे विका, उद्या शर्ट शनिवार आहे बघा, विका लवकर सकाळ सकाळ जाऊ. कोण कसं पैसे नेले ते मला बघायचे, पाटत थापटी एका एका
आणि जनावर नेताना जर एक जण आडवा आला तर त्याला त्याचाच दाबला जाईल.
तर कुचला पाडायचा.